भाजपाचा सुपडा साफ, महाराष्ट्रातून भाजपा तडीपार. उद्धव ठाकरे यांनी केलेल्या घोषणेचं महाराष्ट्रातील जनतेने मनावर घेऊन भाजपाचा सुपडाच साफ केल्याचं प्रथमदर्शनी एक्झिट पोलच्या माध्यमातून दिसून आलेलं आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघूया. कालपासून विविध माध्यमांवर एक्झिट पोल दाखवत आहेत. त्यामध्ये देशाचा निकाल जरी भाजपाच्या बाजूने असला तरी महाराष्ट्रातून मात्र भाजपा तडीपार होत असल्याचं दिसत आहे. चौऱ्याऐंशी वर्षाचे शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्याकडे ना पक्ष न चिन्ह, मात्र त्यांनी अशी खेळी काही जबरदस्त केली की भाजपाला सर्व ईडी, सीबीआय सर्व वापरून सुद्धा भाजपाला महाराष्ट्रात बारापेक्षा जास्त जागा मिळत नाहीत असंच दिसतं आणि महाविकास आघाडी ही छत्तीस ते अडतीस जागा मारत आहे. त्यामुळे राज्यात ठाकरेंचा पक्ष एक नंबरवर, सतराहून अधिक जास्त जागा ठाकरेंकडे, आठ जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याकडे व काँग्रेसकडे बारा ते चौदा जागा मिळत असल्याचं चिन्ह दिसत आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांचं नीच राजकारण, भाजपाने वापरलेले ईडी, सीबीआय यामुळे महाराष्ट्रातील जनतेने त्यांना आता राज्यातून हद्दपार करायचं ठरवलं होतं. त्यामुळे आता भाजपा हा राज्यातून हद्दपार झाल्याचं दिसत आहे. आता त्याप्रमाणे विधानसभेतून सुद्धा भाजपा हद्दपार होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.